नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यात पुन्हा एकदा टोळक्यांची दहशत समोर आली आहे. विमाननगर परिसरात तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला करत तीन रिक्षा आणि पाच दुचाकींची तोडफोड करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पुणे शहरातील विमाननगर भागातील खेसे पार्क परिसरात एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा अकराच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. तक्रारदार तरुण भावासोबत दुचाकीवरून जात असताना लोहगावच्या दिशेने आलेल्या एका टोळक्याने त्यांना अडवलं. शिवीगाळ करत या टोळक्याने त्या तरुणावर तीक्ष्ण शस्त्राने वार केले. हल्ल्यानंतर टोळक्याने परिसरातील तीन रिक्षांच्या काचा फोडल्या, तसेच जवळील सोसायटीत पार्क असलेल्या पाच दुचाकींची तोडफोड केली. या घटनेमुळे खेसे पार्क परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गेल्या काही महिन्यात किरकोळ वादांवरून टोळक्यांकडून शस्त्रहल्ले व वाहनांची तोडफोड करण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र स्पष्ट होतंय. वाढ होत असल्याचं चित्र आहे. अद्यापही वानवडी, काळेवस्ती, हडपसर परिसरात अशाच घटना घडल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी अशा टोळक्यांविरुद्ध कठोर आणि तातडीची कारवाई करण्याची मागणी केली आहे.